हा बघा एअरपोर्ट रोड, मेट्रो स्टेशन आहे, मेट्रो स्टेशन. एअरपोर्ट दिसलं तुम्हाला? दिसलं का हो मंडळी? मला दिसलं नाही. तुम्हाला दिसलं असं तर मला कमेंटमध्ये सांगा, नाव दिसलं म्हणून कमेंटमध्ये. मला काय दिसलंच नाही कमेंटमध्ये. आणि हेडफोन आणले नाहीत त्याच्यामध्ये. मेट्रो स्टेशनपासून पुढे इकडे गेले ना मरोळ लागतो. आणि मरोळ आहे ना, आज शनिवार आहे, शनिवार बाजार भरतो, एवढी गर्दी असते. मी थोडीशी झलक तुम्हाला दाखवते मंडळी मरोळच्या बाजाराची. आणि सुकी मच्छी पण असते पाठीमागे. मी आज आज गणपती बाप्पा बुक करायला आलेली ना, म्हणून मी सुक्या मच्छीचं नाही दाखवू शकत. भाजी मार्केट, मरोळ मार्केट, मरोळ किती गर्दी आहे बघा. मेट्रोचा ब्रिज आहे सगळीकडे, माणसं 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 दिसते. बघा कुठेतरी रिकामी का, खूप मान खूप गर्दी आहे. ॲपल विचारते मी इथं आता. कसे किलो आहेत ॲपल? ॲपल कसे? कैसा किलो? चालीस क्या? चालीस रुपये पाव.
तीस रुपया होता है.
काय बोलतो चाळीस काय? हा चाळीस रुपये काय बोलला पाव? कैसा किलो भाई साहब? एक सौ चालीस, एक सौ चालीस रुपये किलो. हाय तर ॲपल छोटे छोटे. जाऊ दे बाबा, एवढे महाग असतील तर. भाज्या बघूया, मक्काची कणसं बघूया कशी आहेत. कशी दिली मका? पचास का चार, पचास का चार. सब मार्केट में वही भाव है. ये क्या फायदा इधर लेने का, इतना वजन उठा के लेके जाओ यहाँ से. हमारे यहाँ भी पचास का ही चार है. काही नाही घ्यासारखं, सगळं सारखंच आहे, मार्केट सारखंच आहे आमच्याकडे. पुढचं कॅमेऱ्याचं मरोळ मार्केट आहे, मरोळ मार्केट आहे. बघा, कपडे असतात, भाज्या असतात. सौ रुपये, सौ रुपये, सौ रुपये.
आता गणपती येणार ना, जास्तच असते. हे प्रत्येक शनिवारीच गर्दी असते आमच्याकडे मरोळ मार्केट. हा शनिवार मार्केट आहे आमच्याकडचा. कट्टे बिट्टे काय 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 काय. कशी दिले मका हो? हा दस का एक? काय घेऊ? हा हा डेकोरेशन. हे बघा डेकोरेशन सामान गणपतीचं. हे ब्लाऊज आहे. मिरची, आवळा, वांगी, तेंडली, मिरची. ही तिखट मिरची नसते, छान असते, कमी तिखट असते. ठेचा बनवायचं. अरे पावटा वाटाणा कुठे दिसतच नाहीये, कुठेच नाही पावटा. बघा जवला बोंबीलचा वास यायला लागला. इथे आहे हे जवला बोंबील. डेकोरेशन डेकोरेशन सगळीकडे आहे जास्तीत जास्त. हे लोणचं. काही भाज्या नाही मिळाल्या, वाटाणा नाही, पावटा नाही. तर इथून पुढे सगळे कपडे लागले भाजी. हम्म. मरोळ मार्केट आमच्याकडचे. एक मिनिट हं. हे मसाले सौदा, गरम मसाला. अरे यार अडकलं का ना. हे बघा गरम मसाले असे विकतात. हे असे पॅकेट असतात दहा वीस रुपये आहे का? दहा वीस रुपये. कितीला एक पॅकेट असतो? वीस रुपये. वीस रुपयाला एक पॅकेट असतं. दालचिनीला तुमच्याकडे कसे असते? कितीला असतं? वाव, शेपूची भाजी मस्त दिसते बघा मला. शेपू घेते मी, ताजी वाटते शेपू. कशी दिली शेपू?
हे साठ रुपये.
साठ रुपये.
हा, आणि हे वीस रुपये.
पिवळी झाले हो, पिवळा पिवळा दिसते, खूप पिवळी दिसायला लागली. एकदा शेपू तीसची दोन घेतले, वीसला एक होते, तीसला दोन. हे बघा, हे बाथरूमचं सामान, मिक्सर वगैरे सगळं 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 सामान मिळतंय. हे टू झेड सामान मिळतंय इथे मरोळ मार्केट. हे बघा, सुप, किरसुन्या, झाडू, चादरी, काय पाहिजे ते तुम्ही घेऊ शकता इकडे. चला पुढे, गर्दी केवढी बघा. लेमन गोळी. चलो बाबा, छोटी सुप, मोठी सुप. हौशाला घेतात ताजं. इकडे सुक मच्छीचं मार्केट आहे. जवला, बोंबील. बघा, मला नाही तिकडे जायचं. शेवग्याच्या शेंगा बघते. शेंगा कशा दिल्या ह्या शेवग्याच्या?
पंद्रह का पाव है, पंद्रह का पाव,
हा, पंधरा का पाव? दस का पाव नहीं? हाँ, पंद्रह का पाव. हमारे मार्केट में भी वही. मरोळ मार्केट. अरे, हाथ पकड़ रहे तो एक साइड में आ जाओ ना. अरे, थोडी मस्ती करतात पोरं. हो, एवढ्या गर्दीतून पण पळतातच आहे. हे नवीन फ्रॉक आहेत, पिशवी आहेत.
खुशखबरी दी जाती है, आपके इलाके में नई दुकान खुली है टी सेंटर। भाई बहन को दावत दी जाती है, सब फ्रूट एवं फ्री, स्पेशल चाय फ्री, स्पेशल मौसी ए मौसी। भाई बहन को खुशखबरी दी जाती है, आपके इलाके में नई दुकान खुली है टी सेंटर। भाई बहन को दावत दी जाती है।
मग पर्स आहेत ते जे बांगड्या, चटई, हे कपडे असतात.
कॉटन वाला, कॉटन वाला, बड़ी बड़ी इधर है, बड़ी बड़ी इधर है.
सॉरी, मिरची सॉरी. शर्ट लहान मुलांचे, रुमाल, खूप सगळं मिळतं. शनिवार मार्केट.
डेढ़ सौ डेढ़ सौ डेढ़ सौ.
प्रत्येक शनिवारी असतो हा मार्केट आहे आमच्याकडे, प्रत्येक शनिवारी. एक मिनिट. शेपूची भाजी घे. आळूची पानं घेऊया का आज? कसं देतोय? कसं देतोय? किती? वीस रुपयाची हे गड्डी.
पानं आतमध्ये भरपूर आहेत.
ते खाजवाले नाहीत ना?
नाही नाही, खाजवाली नाही आहे ती.
हा.
आळूवडीची पानं आहेत.
नाही अं, चप्पल बघायची होती मला, चप्पल. हो ते गणपती झाल्यानंतर येते आणि चप्पल घेऊन जाते. आता सध्याला आहे ही चप्पल आहे बेस्ट, शिवून घेतले. साड्या विकाय आहेत. नवीन साड्या.
नाही लोक देख रही.
यार काय पाहते ती? बोला बोला बंगीची.
बांगड्या, गाऊन, काही नाही असं नाही, सगळ्या वस्तू आहेत, सगळ्या. अँगल बघा विकायला, अँगल, फ्रॉक, बॅगा, चपला, सगळं सगळं आहे मंडळ. हे बघा भांडे आहे छोटे छोटे.
ह्या बॅगा गावी जायला घेतात लोक ना, त्या टिफिनला गावी जायला. चप्पल. एक सेकंड. आता पाय पुसायचे. शूज, चप्पल, काय नाही असं नाही इथे हो ताई. हम्म. चपला, चादरी. मी फक्त तुम्हाला दाखवायला आले. मी फक्त भाजी घेतली. आम्ही घेऊन घेऊन कंटाळलो इथलं सामान. आता आता कोणी काही घेत नाही इथलं. कपडे वगैरे छान छान असतात, मस्त असतात. हे बघा घड्याळ, लेडीज घड्याळ, जेंट्स घड्याळ बघितली? छोटी नाही तो लेडीज घड्याळ, छोटी छोटी त्याच्यापेक्षा. ते खूप मोठं वाटतं. ते कितीला आहे? हा सौ रुपये. हं. शंभर रुपये घड्याळ. गाऊन बघा किती मस्त मस्त आहेत, वेगवेगळ्या जशा पाहिजे तशा तुम्हाला गाऊन मिळते. मस्त चटया, ड्रेस. पुढच्या शनिवारी मला यायला लागेल. मला मी नाही येणार, माझी मुलगी येईल. काय पाहिजे डेकोरेशनला सामान तर. हे बघ, हे बघ भांडी, लोखंडाचे कढया पण आहेत, फाईल पण आहेत, ब्रश वगैरे सगळी, पर्स वगैरे. बघा मस्त आहेत ना भांडी वगैरे. सगळे सावले. हम्म मग गळ्यातले, कानातले, हे बघ कपडे. अरे एक मिनिट. आता साबण, फिनेल. चल.
मुलांचे बघ. मेट्रो चकाला जेबी नगर इथे बाजार भरतो. ही चप्पल कितीला हो? ही सत्तर. ही सर घसरायची भीती वाटते हो घ्यायला. काय नाही, असं विचारायचं आणि पुढे जायचं. फ्लॉवर पडवा किती सुंदर सुंदर आहेत. लेस साडीला ब्लाऊजला लावाय लेस लेस मिळतात वेगवेगळ्या प्रकारचे. बघा, ते धागे आहेत. आता संपत आला बाजार हं. चला, हे बघा अजून आहे मेट्रो चकाला आहे जेबी नगर इथपर्यंत आहे. हम्म, हम्म. हे बघा चपला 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 मोदक साचा. नमस्कार मंडळी, झालं ना मार्केट फिरला ना सगळं? बाय. मस्त खा, मस्त राहा. माझ्या व्हिडिओला कमेंट करा, फॉलो करा आणि शेअर करा माझे व्हिडिओ. मी पुढे गेले, उद्या तुम्हाला पुढे घेऊन जाईल. धन्यवाद. Bye bye.